Hello aspirant, welcome to CivilVerse. In this lecture, we analyze M P S C previous year question paper twenty twenty-four.
Question first, identify the incorrect pair. Pair first, July twenty-two, nineteen forty-seven, adoption of the national flag by the Constituent Assembly. Second pair, January twenty-four, nineteen fifty, adoption of the national anthem by the Constituent Assembly. Third pair, January twenty-five, nineteen fifty, adoption of the national calendar by the government. Fourth pair, January twenty-six, nineteen fifty, adoption of the national emblem by the government. आपल्याला या क्वेश्चनमध्ये अयोग्य जोडी ओळखायची आहे. आता जे फर्स्ट पेअर आहे, July twenty two nineteen forty seven, adoption of the national flag by the Constituent Assembly, he pair correct आहे. Okay, second pair, January twenty four nineteen fifty, adoption of the national anthem by the Constituent Assembly, ही सुद्धा पेअर करेक्ट आहे. त्याच्याबरोबर आपल्याला हेही माहीत पाहिजे, जानेवारी ट्वेंटी फोर नाईन्टीन फिफ्टीला आपण नॅशनल सॉन्ग सुद्धा अडॉप्ट केलेला आहे. त्याचबरोबर फर्स्ट प्रेसिडेंट डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची सुद्धा आपण निवड केलेली आहे आणि प्रोव्हिजनल पार्लमेंटची एस्टॅब्लिशमेंट जानेवारी ट्वेंटी फोर नाईन्टीन फिफ्टीला झालेली आहे. याच्यामधील जी थर्ड पेअर आहे, January twenty five nineteen fifty, adoption of the national calendar, he pair wrong आहे. ओके, कारण नॅशनल कॅलेंडर अडॉप्ट आपण अडॉप्ट केलेला आहे, कधी केलेला आहे आपल्याला माहीत पाहिजे. नॅशनल कॅलेंडर कधी अडॉप्ट केलेला आहे, तर बावीस मार्च नाईन्टीन फिफ्टी सेवनला आपण काय केलेलं आहे, नॅशनल कॅलेंडरची अडॉप्टेशन केलेलं आहे. आणि जी फोर्थ पेअर आहे, January twenty six nineteen fifty, okay, national emblem, ही पेअर करेक्ट आहे. ओके, त्यामुळं दिलेल्या क्वेश्चनमध्ये ऑप्शन तीन आहे हे आपलं उत्तर आहे. ओके, तीन नंबरची पेअर आहे ती अयोग्य आहे. Okay, question second, consider the following statement regarding constitutional amendment in India and choose correct option. Okay, correct option choose करायचा आहे आपल्याला या ठिकाणी. ओके, म्हणजे काय विचारले, भारतातील घटना दुरुस्ती संदर्भातील खालील विधानांची सत्यता तपासा आणि योग्य पर्याय निवडा. ओके, स्टेटमेंट काय आहे? पहिलं स्टेटमेंट, दादरा आणि Nagar Haveli territory included in India as per the tenth amendment. Okay, Dadra Nagar Haveli दहाव्या घटना दुरुस्तीने भारतात जोडली. दुसरे स्टेटमेंट आहे, दीव आणि दमन were included in India in eleventh amendment. Okay, third statement आहे, legislature was established in in union territory as per the Fifteenth amendment. Fourth statement आहे state Meghalaya was created as per twenty second amendment. Okay, आता आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत, त्याच्यातून आपल्याला करेक्ट आन्सर फाइंड आउट करायचा आहे. दादरा आणि नगर हवेली टेन्थ अमेंडमेंटनं आलेला आहे, हे ऑप्शन आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे. पहिलं स्टेटमेंट पहिलं बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन थ्री एलिमिनेट होणार, ऑप्शन सेकंड एलिमिनेट होणार. ओके, आता दुसरं statement, the territory of Diu, Daman and Goa included in India as per eleventh amendment. आता इथं ट्रॅप आहे, हे इलेवन्थ अमेंडमेंट नाही आहे, तर इथं अमेंडमेंट किती आहे? ट्वेल्थ अमेंडमेंट आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे बी ऑप्शन काय आहे? रॉंग आहे, याच्यामध्ये बी रॉंग आहे. ठीक आहे, आपण एलिमिनेट केलेलं आहे ऑलरेडी. तिसरं statement, legislature was established in union territories as per the fifteenth amendment. तिथं पण ट्रॅप आहे, इथं फिफ्टीन्थ नाही आहे, इथं किती आहे? फोर्टीन्थ आहे. फोर्टीन्थ अमेंडमेंटनं आपण हे लेजिस्लेचर एस्टॅब्लिश केलेले आहेत युनियन टेरिटरीजला. आता एक गोष्ट माहीत पाहिजे, हे एस्टॅब्लिशमेंट करण्याची युनियन टेरिटरीजमध्ये लेजिस्लेचर कुणाकडे ती पावर, कोणाकडे पॉवर आहे? तर ती पॉवर ऑब्विसली पार्लमेंटकडे आहे. पार्लमेंटनं पॉवर दिली तरच तिथं लेजिस्लेचर्स एस्टॅब्लिशमेंट करू शकतो आपण. ओके, म्हणजे सी पण ऑप्शन एलिमिनेट होतो. सी ऑप्शन एलिमिनेट करायचं आहे आपल्याला. Okay, C statement sorry C statement eliminate केलं तर पहिलं ऑप्शन एलिमिनेट होतो, म्हणजे याचं आन्सर येतं ए आणि डी. <clears throat> पहिलं आणि चौथं स्टेटमेंट बरोबर आहे. दहाव्या घटना दुरुस्तीनुसार दादरा व नगर हवेली हे प्रदेश भारतात जोडण्यात आले आणि बावीसाव्या घटना दुरुस्तीनुसार मेघालया या राज्याची निर्मिती करण्यात आली. हे दोन स्टेटमेंट बरोबर आहेत. ओके, आता आपण एवढं बघून नाही थांबायचं, आता इनडेप्थ बघू आपण. एकोणीसशे साठ नाईन्टीन सिक्स्टीला महाराष्ट्र आणि गुजरात दोन स्टेट क्रिएट झाले. गुजरात हे फिफ्टीन्थ फिफ्टीन स्टेट होतं. नाईन्टीन सिक्स्टी वनला दादरा आणि नगर हवेली टेन्थ अमेंडमेंटनं आलं. नाईन्टीन सिक्स्टी टूला गोवा दमन दीव ट्वेल्थ अमेंडमेंटनं आलं. नाईन्टीन सिक्स्टी टूला पॉंडिचेरी आलं फोर्टीन्थ अमेंडमेंटनं. आता एक गोष्ट महत्त्वाची आहे, नागालँड सिक्स्टीन्थ स्टेट आहे, नाईन्टीन सिक्स्टी थ्रीला आलेला आहे. याच्यामध्ये आणखी हरियाणा आणि चंदीगड नाईन्टीन सिक्स्टी सिक्सला आलेला आहे. ओके, आता नाईन्टीन सेवन्टी टूला जे राज्य तयार झाले त्याच्यासाठी एक ट्रिक तुम्ही लक्षात ठेवू शकता. कुठले कुठले राज्य तयार झालेले आहेत तिथं? मणिपूर, मेघालया आणि त्रिपुरा. ओके, म्हणजे आपण इथं म्हणू शकतो M T money. Okay, M T money, M T money म्हणजे काय? मेघालया, त्रिपुरा आणि मणिपूर. या गोष्टी आपण लक्षात ठेवू शकतो. ओके, Now nineteen seventy फाईव्हला सिक्कीम थर्टी सिक्स्थ अमेंडमेंटनं क्रिएट झालेला आहे. नाईन्टीन एटी सेवनला तीन स्टेट क्रिएट झाले, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, गोवा. ओके, आणि टू थाउजंडला छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड या राज्यांची स्थापना झालेली आहे. आणि रिसेंटली तर तुम्हाला माहितीच आहे, दोन हजार चौदाला आंध्रामधून तेलंगणा सेपरेट झालं. ओके, आणि दोन हजार एकोणीसला आपण काय केलेलं आहे, जम्मू अँड काश्मीर याच्यामधून दोन युटीज क्रिएट केलेले आहेत, एक जम्मू जम्मू अँड काश्मीर आणि एक लडाख. ओके, या दोन गोष्टी माहीत पाहिजेत, एवढं आपल्याला याच्यातून शिकायचं आहे. Question three. The Central Information Commission included one of the Chief Information Commissioner and maximum how many Information Commissioners? Option first, five Information Commissioners. Option second, ten Information Commissioners. Option third, six Information Commissioners. Option fourth, eight Information Commissioners. आता याचं उत्तर आहे टेन इन्फॉर्मेशन कमिशनर्स. आता सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशन विषयी आपण काही गोष्टी बघूया. The Central Information Commission established by central government in two thousand five under the Right to Act two thousand five. It is not a constitutional body. Members एक चीफ इन्फॉर्मेशन कमिशनर आणि not more than ten information commissioners असतात. अपॉइंटमेंट कोण करतं यांची? प्रेसिडेंट करतात. टेन्युअर किती असतं? सेंट्रल गव्हर्नमेंट डिसाईड करतं. ओके, पण सिक्स्टी फाईव्ह इयरपर्यंत ते काम करतात. त्यांना सुओमोटो पॉवर पण असती आणि सिव्हिल कोर्टची पण पॉवर असती. ज्या पद्धतीनं सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशन असतं त्याच पद्धतीनं स्टेट इन्फॉर्मेशन कमिशन असतं. स्टेट गव्हर्नमेंट कॉन्स्टिट्युएंट करतं. ओके, एक कमिटी असती आणि ती हेड कोण करत असतात? Chief minister. ती कमिटी रिकमेंडेशन करते गव्हर्नरला आणि फायनल अपॉइंट अपॉइंटमेंट स्टेटचे गव्हर्नर करतात. ओके, या गोष्टी आपल्याला म्हणजे दिलेल्या क्वेश्चनमध्ये option number second, the ten information commissioner, हे जे ऑप्शन सेकंड आहे हे काय आहे आपलं आन्सर आहे, हे आपल्याला माहीत पाहिजे. Okay, question fourth, which of the following statement correct regarding citizenship of India? भारताच्या नागरिकत्वाविषयी खालीलपैकी योग्य विधाने कोणती? Okay, statement first, India has a single citizenship. Statement second, Citizenship Act was passed in nineteen fifty five. Statement third, Part four of the Indian Constitution provides citizenship. आणि खाली आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत. आता आपल्याला माहिती आहे India has a single citizenship, भारतामध्ये एकल नागरिकत्व पद्धती आहे, त्यामुळे ऑप्शन फर्स्ट हे बरोबरच असणार आहे. ऑप्शन फर्स्ट बरोबर आहे याचा अर्थ सर्वांमध्ये ए आहे, त्यामुळे आपण होल्ड राहू. Option second, Citizenship of India Act was passed in nineteen fifty five, हे पण बरोबर आहे स्टेटमेंट, त्यामुळं ऑप्शन बी करेक्ट आहे. बी करेक्ट आहे म्हटल्यावर जिथं बी नाही ते एलिमिनेट करायचं. ओके, तर पहिला ऑप्शन एलिमिनेट झाला, दुसरा ऑप्शन एलिमिनेट झाला. आता तीन आणि चार ह्याच्यामध्ये आपल्याला आन्सर फाइंड आउट करायचा आहे.
आता जे तिसरं स्टेटमेंट आहे, part five part four of the Indian Constitution provides citizenship. आता पार्ट फोर आपल्याला माहिती असेल, पार्ट फोर हे Directive Principle of the State Policy म्हणजेच डी पी एस पी विषयी बोलतं. ओके, म्हणजे तिसरं स्टेटमेंट रॉंग आहे. तिसरं स्टेटमेंट रॉंग आहे म्हणजेच ऑप्शन चार हा पण एलिमिनेट झाला आणि ऑटोमॅटिकली आपलं आन्सर आलं ऑप्शन क्रमांक तीन. आता मग तुम्ही म्हणणार कोणता पार्ट आहे सिटिझनशिप विषयी, तर पार्ट सेकंडमध्ये सिटिझनशिप येतं. त्याचबरोबर आपल्याला माहिती पाहिजे आर्टिकल्स सिटिझनशिपचे. पार आर्टिकल फाईव्ह ते आर्टिकल इलेवन इथपर्यंत सिटिझनशिप विषयी बोलतं. ओके, आतापर्यंत दहा वेळेला अमेंडमेंट झालेली आहे. ओके, आणि मी सांगितल्याप्रमाणे की भारतामध्ये सिंगल सिटिझनशिप आहे आणि ड्युअल सिटिझनशिप आहे ती अमेरिकामध्ये आहे. सिंगल सिटिझनशिप आपण कुणाकडनं घेतलेली आहे, तर ब्रिटिशांकडनं घेतलेली आहे. एवढे या क्वेश्चनमध्ये आपण पाहिलं. आता Article one twenty four to one twenty eight of the Indian Constitution deal with the establishment, constitution and the function functioning of the Supreme Court of India. Specifically, these articles cover the appointment of the judges, their salaries and allowances, the appointment of the acting Chief Justice of the Justice of India, and the appointment of the ad hoc judges, and the attendance of the retired judges at the Supreme Court striking. हे आहे. ओके, आता आर्टिकल वन ट्वेंटी फोर कशाविषयी आहे? Establishment and constitution of the Supreme Court याच्याविषयी आहे. आर्टिकल वन ट्वेंटी फाईव्ह कशाविषयी आहे? Salaries, allowances and other privileges of the Supreme Court judges विषयी बोलतं. आर्टिकल वन ट्वेंटी सिक्स कशाविषयी बोलतं? Appointment of the acting Chief Justice of India when office of the Chief Justice is vacant or when Chief Justice is unable to perform his duties त्यावेळेला. आणि आर्टिकल वन ट्वेंटी सेवन कधी असतं? These article allow for the appointment of ad hoc judges to the Supreme Court when there is a lack of quorum to hold or continue any session of the court. आणि फायनल आर्टिकल वन ट्वेंटी एट कशाविषयी बोलतं? This article permit Chief Justice of India with the President's consent to request attendance of the retired Supreme Court or High Court judges to sit as ad hoc judges. याविषयी आर्टिकल बोलतं. Option second, Article three twenty four to three twenty nine. तर Article three twenty four to three twenty nine कशाविषयी आहे? तर हे इलेक्शन विषयी डील करतं, म्हणजेच हे आपलं काय आहे? उत्तर आहे. Okay, Article three twenty four establishes Election Commission and outlined its power for the superintendence, direction and control of the election. Okay, आता आर्टिकल थ्री ट्वेंटी फाईव्ह कशाविषयी आहे? No person to be ineligible for inclusion in or to claim to be included in a special electoral roll on ground of religion, race, caste or sex. म्हणजे या बेसिसवरती कुणालाही डिस्क्रिमिनेट केलं नाही जाणार. ओके, कास्टिंग वोट करताना. ओके, Article three twenty six कशाविषयी आहे? Election to the House of the People and to the legislative assemblies of the state to be on the basis of adult suffrage असेल. आर्टिकल थ्री ट्वेंटी सेवन कशाविषयी बोलतं? Power of the Parliament to make a provision with respect to election to the legislature. Article three twenty eight कशाविषयी बोलतं? Power of the legislature of the state to make a provision with respect to election to the to such a legislature. आणि finally Article three twenty nine कशाविषयी बोलतं? Bar to interference by the court in electoral matter. कोर्टला काय केलेलं आहे? बार केलेलं आहे. ओके, हे आपण बघितलं Article three twenty four to three twenty nine विषयी. Option three, Article two fifty six to two fifty nine कशाविषयी आहे? It deals with administrative relation between the union and the state government. Okay, आता यातलं आर्टिकल टू फिफ्टी सिक्स कशाविषयी फोकस करतं? Obligation of the states and union. म्हणजे this article mandate that the executive power of the each state must be exercised to ensure compliance with the laws made by the Parliament and existing laws that apply to the to that state in that state. The union government can issue direction to the state to achieve this compliance. Okay, Article two fifty seven कशाविषयी बोलतं? Control of the union over the state in certain cases. Okay, Article two fifty eight कशाविषयी बोलतं? Power of the union to confer powers etcetera on a state in certain cases. म्हणजेच काय? Allow the union to entrust to the state or its officers function in relation to any matter which the union executive power extends. Okay, या गोष्टीविषयी हे बोलतो. ऑप्शन फोर्थ आहे Article two seventy four to two seventy nine. हे कशाविषयी आहे? हे डील करतं financial matter, okay, and the relationship between union and the state याविषयी बोलतं. आता आर्टिकल दोनशे चौऱ्याहत्तर काय आहे? It mandate that certain bill related to the taxation that affect the interest of the state require the prior recommendation of the president before being introduced in the parliament. Okay. Article two seventy-five कशाविषयी आहे? This article provides for the grants from the union to certain state as may be determined by the parliament. Grant विषयी बोलतं. आर्टिकल दोनशे शहात्तर two seventy six deals with taxes on profession, trade, calling and employment विषयी बोलतं. Article two seventy seven, this article preserve the existing taxes and duties levied by the state or local authorities even after commencement of the constitution त्याविषयी बोलतं. आर्टिकल टू सेव्हन्टी एट हे कशाविषयी बोलतं? This article was omitted by the Seventh Amendment Act of the nineteen fifty seven nineteen fifty six sorry. आणि आर्टिकल टू सेव्हन्टी नाईन हे आर्टिकल आउटलाईन करतं net proceed from the taxes and duties which relevant for their distribution between union and state. म्हणजे या दिलेल्या क्वेश्चनमध्ये राज्यघटनेतील कोणती कलमे आपल्या देशातील निवडणूक व्यवस्थेशी तरतूद करतात हा क्वेश्चन असला तरी याचं उत्तर आहे Article नंबर तीनशे चोवीस ते आर्टिकल नंबर तीनशे एकोणतीस, म्हणजे ऑप्शन नंबर दोन हा आपला उत्तर आहे.
So thank you very much. अशा तऱ्हेनं आपण काय केलेलं आहे, पाच क्वेश्चन कंप्लीट केलेले आहेत. उर्वरित क्वेश्चन आपण पुढल्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करणार आहोत. Once again, thank you to everyone.